कमी वेळेचं बंधन कसं पाळायचं आणि त्या वेळेमध्ये कार्यक्रम कसा करायचा, आज मी या डबलबारीच्या माध्यमातून कोणाकडून शिकलो असेल ते सन्माननीय आदरणीय वेळेचं बंधन पाळणारे, बोललेल्या शब्दाला खरं करणारे असे सन्माननीय विनोद चव्हाण बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे मंडळी. काय असतं, जेव्हा आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना बुवा, तेव्हा आपल्याकडे संपूर्ण हात असतो नाही का. आयोजक बंद करा बंद करा बंद करा पर्यंत सांगत दिले, तुम्ही पंचेचाळीस मिनिटं गजर केलात बुवा. असो, आता तुम्ही मोठे बुवा, तुम्ही सांगितलं की मी तीस वर्ष डबल बारी केली, अतिशय सुंदर. पण बुवा किती वर्ष डबल बारी केली, किती डबल बाऱ्या केल्या, त्यापेक्षा त्या डबल बाऱ्या कशा केल्या याला महत्व आहे नाही का. हॅलो, हे जरा बंद करा. आणि रवता रवलो विषय तुम्ही बोललात की मी त्या नावाबद्दल काहीतरी बोललोय, पण त्यात पण तुमका शुअरिटी नव्हती, माका बघूचा होता विनोद चव्हाण बुवा बोलतात त्याच्यावर किती ठाम असतात ते. जर ठाम असतात, मी जेव्हा बोललोय तेव्हा त्यांनी पैज लावला नाही असती, नंतर ते ऐकून नंतर त्या माईकवर माका ऐकून दाखवला नाही, म्हणजे किती तुमका तुमच्या बोलण्याबद्दल विश्वास किती आहे. हॅलो, असं नाही दिला तेवढा बस झाला नाही, मी शंभर टक्के देऊ शकतो. कारण आज तुम्ही आमच्या डोंबिवली नगरीमध्ये आलाय आणि डोंबिवली नगरी म्हटल्यानंतर काय आहे, आज दादा परबानी बघा हरिनामाचा झेंडा अमेरिकेमध्ये रोवलाय. आज आमच्या चिलेबुवा भजनाच्या माध्यमातून त्यांचा प्रत्येक शिष्य पहिला नाही तर दुसरा नंबर काढतोय, ही डोंबिवली नगरी आहे. आमच्या दत्ता गोसावी बुवा अष्टपैलू कलावंत म्हणून आज महाराष्ट्रभर फिरतायत, ही डोंबिवली नगरी आहे. आणि कुठे नाही झालं ते या डोंबिवली नगरीमध्ये घडलं, ते म्हणजे भजन भवन सुद्धा पहिलं, ती डोंबिवली नगरी आहे बुवा नाही का. त्यामुळे पाकिटा बिकिटाचं टेन्शन घेऊ नका. आणि या डोंबिवली नगरीमध्ये एक खास विशेष आहे, ते म्हणजे आमचं मस्तानी ग्रुप. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. बस, अख्खी दुनिया मेरे विरोध में जाए तो भी चलेगा, ये दोनों बुआ मेरे को लड़ेंगे तो भी चलेगा, लेकिन मेरा मस्तानी ग्रुप मेरे साथ में, मैं डरता नहीं हूं. कारण पवाराचा एकच वार सगळे घर, कारण नाव आहे पवार.
व काय तुम्ही नुसता त्या माईकवर त्या पोरखेळ लावलात, काढून दाखवलात. अहो असे पैसे द्यायचे तर देईन ना मी, टेन्शन नाही, पण त्या माईकवर दाखवची गरजच नव्हती. लोकरे बुवानी लोके बुवानी एवढं सांगितलं नाही तुमका, पोरखेळ केलास तुम्ही. आणि तुम्ही एवढं रागात भडकलास ना, भडकले का नाही पगले, सेहत केले हानिकारक आहे, तुम्ही सांगितलात ना. होय म्हणता पवार बुवा बोलले पंधरा हजारची काही सुपारी असेल ते देणार. अरे देणार, लेके जाने का डरने का नाही, देणार सुपारी. सुपारीचा काय घेऊन बसला. आणि मी एखादं नाव चुकीचं ऐकण्यात फरक होतो, इकडे तिकडे होतो, पण एवढा त्याचा काहीतरी बारीक भेटू. आता हे म्हणतात काय, ह्या बंद करा जरा. हे म्हणतात काय की हे दोन बुवा काय भैसाटले बोलतात, आता आम्ही नाही बोलतो तरी हे बुवा गप बसले ना, काय बोलले असते, कशा इले बारशाची भजना करू गे बोलला असतात की नाही लोके बुवा. बारा डबल बारीचे बारा रंग असे लोके बुवा बोलले असते नाही का. पण लोके बुवांनी अतिशय सुंदर या ठिकाणी कार्यक्रम केला. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. बोलणार पण माका एकच राग इलो, हो माणूस खैना इलो तावा तावात आणि काय त्या नुसता पेटवला नुसता, काय राग कसलं एवढं लाल लाल झालेलं तुम्ही सगळ्या युट्यूबला.
हॅलो वा, एकच मिनिट फक्त.
हा
जेवणाच्या ठिकाणी थोडीफार गर्दी झालेली आहे. संपूर्ण आयोजकांना व कार्यकर्ते आपले भजन स्वानंद परिवार जरा एक विनंती आहे, सर्वांनी तिथे रांगेसाठी सर्वांना सहकार्य करायचं आहे व सर्व आया बहिणींना माऊलींना विनंती आहे की जेवणाचा असा सर्वांनीच घ्या, परंतु आपल्यामुळे कोणाला दुखापत होऊ नये याची मात्र काळजी घ्या आणि आपल्या ताटात जेवढं हवं तेवढंच अन्न घ्या, अन्न वाया जाऊ देऊ नका. शक्यतो लहान मुलांना किंवा आपल्या सोबत असणाऱ्यांना सोबतच जेवू घाला. धन्यवाद. सॉरी भाऊ.
या ठिकाणी बक्षीस आलंय वैभववाडी तालुक्याचे सुपुत्र सन्मान्य संजय पवार बुवा यांसाठी सिरवी पॅराडाईज आणि यशवंत कॉम्प्लेक्स येथील सागाव परब बुवा यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच आमचे परममित्र आणि खरोखरच या डोंबिवलीची शान असणारे अर्जुन अहिर बुवा यांच्याकडून माझ्यासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच सन्मान्य आदरणीय संजय विलास पवार बुवा यांच्याकडून माझ्यासाठी आठशे आणि दोन्ही तबलजीसाठी शंभर शंभर असं हजार रुपयाचं पारितोषिक आलंय. या ठिकाणी मस्तानी ग्रुप यांच्याकडून उन्न रंड मोन्न नाल यंज आर यार यट्ट वम्मद पत असं शंभर रुपयाचा पारितोषिक केला. अतिशय सुंदर या ठिकाणी गावडे बुवांकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचा पारितोषिक आलाय. बुवा किती बोलावं काय बोलावं हे ज्याचं त्याला समजलं पाहिजे. आज तुम्ही माझ्यापेक्षा जास्त डबल बारे केल्यात, त्याच्यानंतर तुम्ही सांगितलात लोके बुवांचा नंबर, आणि मी सगळ्यात वयान जरी मोठो असलोय तरी तुमच्या डबल बारीच्या माध्यमातून मी कमी आहे. मग माका तुम्ही शिकू हवा तर तुम्ही रागा कशा केलात, रागा कशा केलात ते सांगा. एवढा पेटून दाखवलात कशा, म्हणजे तुमचा काय आहे, मी मधी भेटले म्हणजे दोन्ही साईडने एक चप्पा यायचा. अरे घाबरणारो पवार नाहीये.
आणि आज चर्चा, आज चर्चा तुम्ही पण कधीतरी मध्ये मध्ये भेटते ना माका. नाही नाही, मी त्या ब्रासलेट दिलंय काय दिलंय तो माझा मित्रत्वाचा चाललोय, पण स्टेजवर बसल्यानंतर तो प्रतिस्पर्धी असतो. काय लोक बरोबर ना? म्हणजे एके हातीन ते माझी साला काढतात आणि एके हातीन काय सांगतो ह्यांच्यासारखं मित्र नाही, दानशूर नाही. अहो बोलायचं एका तोंडान बोलायचा, डबल बारी आहे म्हणून काय झाला? एक एक वाक्य ठेवायचं ना काहीतरी. आणि भेटत आज तुम्ही दोन्ही सिनियर बुवा, तुम्ही दोघांनी भेटू हवी ती दोघांनी चालू. तुम्ही माझ्यावर कशा ढकलता? माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही मारू बघता. माका वाटतं परवा तो भाईंदरला वाघ गेलेलो ना, तो ह्योच तो गेलेलो तिकडे. आणि जेरबंद गेला ना, जेरबंद केला आणि तेव्हा पिसाळलाय तो. क्या क्या समजताय क्या मेरे को? हो एकतर्फी कशा आहे त्यांका पण बोलणार एकतर्फी काय, पण ते बिचारे माका काय बोललेच नाही बुवा. त्यांनी जे मांडलं ते अतिशय सुंदर मांडलं. आणि लोके बुवा, मी या स्टेजवरून सांगतोय, लोके बुवा या डबलबारी क्षेत्रामध्ये असे बुवा आहेत की कोणाची भाईबिडा ठेवत नाही, जे चुकतं ते बोलतो. आणि लोके बुवा नंतर ताडके पाड बोलणारा कोण असेल तर मी संजय पवार बुवा आहे. माझ्याकडे किती काय असू ते काही असू ते, पण जे आहे ते बोललंच पाहिजे ना डबलबारीच्या माध्यमातून. पण तुम्ही भजन स्वरानंद परिवार यांच्याकडून हा लक्ष्मीहार माझ्यासाठी आलेला आहे, लाख लाख शुभेच्छा. पण चव्हाण बुवा तुमचं कसं आहे, तुम्ही गिराईक बघून पुढे बांधतात, गिराईक बघतात आणि मग पुढे बांधतात. खरं आहे की खोटं आहे? सत्याचं दाब लावलेला आता बोला, खरं आहे की खोटं आहे? गिराईक बघून तुम्ही पुढे बांधतात. आज त्यांका काय वाटलं, आज लोके बुवांका बोलूक नाही, ह्यो बिचारो मधलो गावलाय त्याची सालपाटा काढूया. अहो पंचेचाळीस मिनिटं घेतलात बुवा तुम्ही, वीस मिनिटं सांगितलेली, सगळे गजर घेतला. तुमका वाटला काय प्रत्येक गजरात दहा दहा हजार रुपये येतील? पैशाचं लालची बुवा तुम्ही. अहो हे बंद करा बुवा. नाही नाही, I don't like this, I don't like this. अहो एका क्षणात बाजी कशी पत परतवची. अहो दोन हजार एकोणीस ला पावसात, उभ्या पावसात भिजले हो, आणि सगळी बाजी पलटो पवार ओय हम्म. हो. पण मी कोकणातलो होय, पण आमचं एकच पक्ष, आमचं एकच पक्ष तो म्हणजे हरिनाम, आणि आमचा नेता पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग आहे बघा. आणि आज खरोखरच मी राजेश मोरे साहेब आमदार साहेबांकडून ओमचं कौतुक ऐकलं. ओम दादा, ओमचं कौतुक ऐकलं राजेश दादांकडून. मी त्यांच्या घरी गणपतीला नेहमी भजन करतो दरवर्षी. आज कौतुक ऐकलं तुमचं, म्हणजे मूर्ती लहान पण कीर्तिमान. एकदा जोरदार आहे माझ्या ओम दादा म्हणजे होते.
आई म्हणते की माझं कर्तृत्व नाही तर माझ्या मुलाचं आहे. आई तुम्हाला सांगतोय, शीतलताई तुम्हाला सांगतोय, छत्रपती शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची निर्मिती केली, पण ती स्वराज्याची निर्मिती करण्या अगोदर जेव्हा छत्रपती शिवराय जिजामातेच्या पोटामध्ये होते तेव्हा जिजामातेने काय केलं होतं? दांडपट्टा खेळली होती, तलवारबाजी केली होती, घोडेसवारी केली होती आणि तिने मनामध्ये विचार केला होता की आपला पुत्र या राज्याचा राजा व्हावा म्हणून. आणि तुम्ही सुद्धा तोच विचार केलाय, म्हणून ओम लोके आज तुमच्यापेक्षाही पुढे चालले आहेत, कारण आईची इच्छा राज्य व्हावे ही स्त्रींची इच्छा आहे आणि शंभर टक्के राज्य होणार. ओम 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 भट स्वाहा. तुम्ही आणि सांगताना बुवा काय सांगतात माहितीये का? हैचे गजर लिहिलंय बुवा, हैचे गजर लिहिल्यासाठी डायरी उघडूची लागत नाही. तो गजर झालेला असता त्याच्यात फक्त नाव टाकायचं आणि तो गजर है लिहिलंय म्हणून सांगायचं आहे. ह्या लोकांना ना युट्यूबच्या माध्यमातून सांगतोय, जवळजवळ नव्याण्णव टक्के बुवा फसवतात, या थुकत लावतं शंभर टक्के नव्याण्णव टक्के बुवा थूक लावतात. हिंमत आहे तर डायरी बंद करायची. मी सांगतोय, मी सिंधुदुर्गात बुवा बारी करूक तयार आहे. डायरी एकान पण घेऊन यायची नाही. त्या जे दोन बुवा असतील, तीन बुवा असतील, पुरी बारी विदाऊट डायरी करायची. चॅलेंज करतोय मी, चॅलेंज. बाकी भजनाच्या माध्यमातून मी थोडा कमी पडेल, भजनाच्या माध्यमातून कमी पडेल, पण या माइंड एवढा शार्प आहे ना, जागच्या जाग्यावरती नाही गजर लिहिलं नाही बांधलो, तुम्ही सांगाल त्या चालीवरती आणि सांगाल त्या मुद्द्यावरती. लोके बा तुमका पण सांगतोय मी, नाही हे म्हणतात एकाच बाजूक म्हणतोय, बरोबर की नाही? माझा काय चुकत आता शंभर टक्के बोला तुम्ही, आणि तुम्ही बोलणारच. हे चॅलेंज आहे, चॅलेंज, it is challenge. आता तुमच्याकडे माईक येणार नाही, आता रडू बिडू नका. मी आता बोलून गेलो, आता तुम्ही रडू नका, बकवास बंद केलेला आहे. तुमका वाटत परत माईक येत नाही बोलत, ह्यांचा झाला की सगळा बंद करायचा आणि घरात जायचं. आता तुमच्यासाठी एक नाव घेते मी, गजर घेणार छोटंसं. वेळेचं बंधन पाळलं पाहिजे, कारण ही डोंबिवली नगरी आहे नाही का. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला घुंगरू बारा, पान खाते तरा तरा घाम येतो धरा जरा, पान खाते तरा तरा घाम येतो जरा जरा. तिकडून आला व्यापारी, त्याने आणली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, अंडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं, वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घडी, घडीत वाजला एक. पांडुरंगाचं नाव घेतो वासुदेव पवारांचा मिनी, वासुदेव पवारांचा मिनी, वासुदेव पवारांचा मिनी.
वा नाही, असा पाठांतर करायचा. एक गजर लिहिलेला होता, आज वर्षानुवर्षे म्हणतात तरी ते सतरा वेळा बघू त्याला लागता. बुवा ह्या मग तुम्ही का बोललात की मी तीस वर्ष केलंय आणि एवढ्या डबल बाऱ्या केलं, माका नाही पटत. अहो कदम पांचाळ, आम्ही तुमच्या पूर्वजांचं सांगतो, कदम पांचाळ बुवा वगैरे तुम्ही म्हटल्यानंतर त्याच्यानंतर गजर लिहायचे आणि म्हणायचे नाही का. मग आम्ही तीस तीस वर्ष काय करतो भजन क्षेत्रात? एका दुसऱ्याची उणी काढता नाही. लोके बुवा तुमका असे बोलले त्यांच्यावर बोला, पवार बुवा असे बोलले, तो गुंडा नाही गुंड्या. काय गरज आहे, काय गरज काय आहे? तुमच्याकडे आहे ना भजन, भजन दाखवा ना. नारायण सावंत यांकडून शंभर रुपयाचं. पण अतिशय आज सिंधुदुर्गामध्ये ज्या चांगला आहे त्याचा चांगला म्हणतोय. सिंधुदुर्गामध्ये रागधारी गायन करणारी बुवा कोण असते ती विनोद चव्हाण बुवा. एकदा I love you बुवा, रागू नका हो. हो असं. या रावजी बसा भाऊजी, सोना सोना पिल्लू, हे सोना पिल्लू. काय ते पहिल्या काही नाव असायची, राजाराम तुकाराम सखाराम आकाराम गंगाराम. आता संजय असला तर म्हणे संजू. बाबूवरनं विषय आठवला. त्या दिवशी एका मित्राच्या घराकडे गेलोय, मित्राच्या घराकडे गेलोय, मित्रां घरात गेल्या गेल्या आवाज दिला, रे बाबू पवार बुवा इले, चाय घेऊन ये, चाय घेऊन ये, चाय घेऊन ये. माका वाटलं आता बाबू का आवाज दिला म्हणजे पाच वर्षाचा पोरगो ये. थोड्या टायमान बघते ते मॅक्सीत मोठा बाबू येलो ना. असो, पण अतिशय सुंदर या ठिकाणी लोकेबुवानी पहाडी आवाज काय असतं ते दाखवून दिले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊन दे.